लोक फुटले, ते काय महाराष्ट्राचं हित म्हणून पाहायचं म्हणून फुटले का? त्यांच्या डोळ्यासमोर फार मोठं महाराष्ट्राचं हित होतं, महाराष्ट्रात आता हे चाललंय म्हणून आम्ही आता बाहेर पडलो. त्यांनी काय महाराष्ट्र हित केलं? जे बाहेर पडले त्यांचे क्रमाक्रमानं मंत्री, आमदार, खासदार भ्रष्टाचारामध्ये अकंठ बुडालेले. माझे आरोग्यमंत्री नागपूरला जाऊन शपथविधी त्याला घेऊ दिला जात नाही. कशामुळं? मी जसं आता सांगितलं की संभाजीनगरमध्ये एवढा मोठा 150 कोटीचं कुणीतरी भेट देतं, आम्हाला असे नातेवाईक भेटले तर किती आनंद होईल. 150 नाही किमान 1 कोटीचं जरी दिलं म्हातारपण ते कुठून आहे? आणि ते नेमकं एखाद्या आमदाराचा आणि खासदाराचाच ड्रायव्हर निघतो.
विशिष्ट पक्षाचे.
एखादा मंत्री म्हणतो की मला 72व्या मजल्यावर फ्लॅट मिळाला आणि त्याच्यात जो ज्या महामानवाचं नाव घेतो त्याची शपथ घेऊन सांग हे कसा कमवलाय. सगळे तेच कसे अडकले जातात. मग ह्या सगळ्यातून सही सलामत सुटण्यासाठी म्हणतो तुम्ही तो आधार घेतला नाही, तुम्हालाही तुमच्याही मजबुरीचा फायदा उचललो, तुम्हाला पावन करून घेण्यात आलं. माझं मी वैयक्तिक मोठेपण सांगत नाही. मी आणीबाणीत जवळपास 11 महिने जेलमध्ये होतो. मग बाहेर आल्यावर एक 3-4 वर्ष 5 वर्षापूर्वी एक सन्मान निधी द्यावा, एक 10-10 हजार रुपये महिना आम्हाला मिळत होता, तर दुप्पट झाला वाटतं. 2 जुलै मला वाटतं 21ला का 22ला अजित पवार भारतीय जनता पक्षासोबत आले. मी 3 जुलैला बीड जिल्ह्याच्या कलेक्टरला पत्र दिलं, कारण मी त्यावेळेस अंबाजोगाईला होतो, मी तिथं अटक झालो. आणि मी सांगितलं की मला सन्मान निधी नको. मी माझ्या त्या अर्जात नमूद केलं की ज्या लोकांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आम्ही लढा दिला आज तेच लोक सत्तेवर बसले असतील तर त्यांच्या हातून आम्ही सन्मान निधी घ्यावा कसा? आम्ही का करू शकलो? की आम्ही जेलमध्ये असताना ज्या लोकांचा सहवास आम्हाला लाभला, त्यांनी जे आमच्या मनात जे स्फुल्लिंग पेटवलं ते अजून सुद्धा विझलं नाही. मला लोकांनी मूर्खात काढलं. कधी कधी मलाही वाटतं आपण काय मूर्खपणा केला, आता ते 20,000 रुपये झाले. एका रिटायर माणसाला, 75च्या जवळ आलेल्या माणसाला ती खूप होती रक्कम, पण मला त्याचं कधी वाईट वाटलं नाही. असं स्वाभिमान कुणात आहे? 70,000 रुपयाच्या भ्रष्टाचाराचा नुसता उच्चार माननीय पंतप्रधानांनी केला की दुसऱ्या दिवशी अजित पवार सरेंडर झाले. खरं खोटं संजय राऊतच सांगू शकतील की या वयात जेलमध्ये जावं वाटत नाही म्हणून एकनाथ शिंदे सरेंडर झाले. ते काय महाराष्ट्रात हित पाहायला गेले काय?